उद्या महाराष्ट्र बंदमध्ये मराठा क्रांती मोर्चा सहभागी, सगेसोयरे कायद्याची अंमलबजावणी करण्याची मागणी. बीडमध्ये व्यापारी बांधवांनी बंदमध्ये सहभागी होऊन सहकार्य करावे. मराठा समन्वयक गंगाधर काळकुटे. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी सगेसोयरे कायदा लागू करावा, यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीने उद्या महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे. या बंदमध्ये बीड जिल्ह्यातील व्यापारी बांधवांनी बंदमध्ये सहभागी होऊन सहकार्य करावे, असे आवाहन मराठा क्रांती मोर्चा समन्वयक यांनी केले आहे. तसेच सरकारने तात्काळ आरक्षणासंदर्भात निर्णय घेऊन मराठा आंदोलनावर तोडगा काढावा. मनोज जरांगे पाटील यांच्या जीवितला काय झालं तर खूप मोठा उद्रेक होईल, असा इशारा देखील राज्य सरकारला यावेळी दिला आहे. काय म्हणतात मराठा क्रांती मोर्चा समन्वयक गंगाधर काळकुटे, ऐकूया त्यांच्या शब्दात.
मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आज चौथा दिवस आहे आणि पहिल्या दिवसापासून सरकारला आम्ही सगळे आणि समाज बांधव विनंती करतायत की त्यांच्या मागणीची दखल घेऊन तात्काळ हे उपोषण सोडवलं पाहिजे. या अनुषंगाने दोन दिवसापासून सोशल मीडियावर समाज बांधवांनी उत्स्फूर्तपणे उद्याचा बंद पुकारलेला आहे. मनोजदादा जरांगे पाटील किंवा मी असेल किंवा आम्ही सगळे कुणी इथल्या आणि आंतरवलीचे आमची सर्व कुठ टीम असेल यांनी कुणीही बंदची हाक दिलेली नाही. हा जो बंद आहे तो समाजाने उत्स्फूर्तपणे पा पुकारलेला आहे. त्याचं सोशल मीडियातून व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल किंवा अन्य सोशल प्लॅटफॉर्म आहेत, त्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर लोकांनीच स्वयंस्फूर्तीनं, तरुणांनी आणि समाज बांधवांनी स्वयंस्फूर्तीनं मॅसेज फिरवायला सुरुवात केलेली आहे. स्वतःच बॅनर बनवत आहेत आणि लोक, समाजसुद्धा आणि व्यापारीसुद्धा उत्स्फूर्तपणे बंद पाळणार असल्याची माहिती वेगवेगळ्या भागातून येते. मी महाराष्ट्रातल्या जनतेला आव्हान करू इच्छितोय की हा बंदचा कुणी फायदा घेऊन, गैरफायदा घेऊन यामध्ये कुणी समाजकंटकाला घुसवून मराठा समाजाचं आंदोलन बदनाम करण्याची शक्यता नाकारता येत नाही. तशा प्रकारचे अनेक मागच्या बीडच्या घटना असतील किंवा अनेक घटना घडलेल्या आहेत. म्हणून मला प्रशासनाला आणि समाज बांधवाला सांगायचं आहे, आपण सगळेजण काळजी घेऊ आणि जर कुणी समाजकंटक जर कायदा हातात घेत असेल तर त्यांना तिथंच आपण रोखलं पाहिजे किंवा जर कुणी कायद्याचं उल्लंघन करत असेल तर आपणही सगळ्यांनी पोलिसांच्या ताब्यात अशा लोकांना दिलं पाहिजे. आणि निश्चितपणे उद्या जो बंद समाजाने पुकारलेला आहे, सकल मराठाने पुकार समाजाने पुकारला आहे, त्या सगळ्यांना आव्हान आहे की बंद शांततेत करा आणि कुठलीही हिंसक किंवा कायदा हातात घेणारी घटना आपल्याकडे होऊ नये.